लैंगिक छळ, वाईट स्पर्श अथवा कुणाचा त्रास असेल तर मुलांनी शिक्षक व आई-वडिलांना सांगावे. अशा घटनांपासून सजग राहण्यासाठी पालकांनीही आपल्या पाल्याशी निखळ संवाद, परखडपण, मैत्रीपूर्ण नातं प्रस्थापित करून मुलांना त्यांच्या सुरक्षिततेची जाणीव करून देणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांनी येथे केले. सशक्त समाज, जागरूक आणि जबाबदार युवक घडावेत या उद्देशाने Rotary Club of Jalna, Jalna police व जिल्हा परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने बाल गुन्हेगारी, बाल लैंगिक छळ प्रतिबंधक पोक्सो कायदा व किशोरवयीन मानसिकता या विषयावर संवेदनशीलता निर्माण करणारे टीन्स अभियान राबवले जात असून त्याअंतर्गत जालना एज्युकेशन फाउंडेशनच्या मोफत शिकवणी प्रकल्पातील इयत्ता सातवी ते बारावी इयत्तेतील विद्यार्थ्यांसाठी आयोजित कार्यक्रमात श्री नोपानी बोलत होते. व्यासपीठावर जालना एज्युकेशन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक सुरेश लाहोटी, अध्यक्ष सुनील रायठ्ठा, रोटरी क्लब ऑफ जालनाचे अध्यक्ष डॉक्टर दीपक बगडिया यांची उपस्थिती होती. श्री नोपानी पुढे म्हणाले की, बदलापूर येथील घटना समोर आल्यानंतर चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेने मुलांच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न उपस्थित झाला. अशा परिस्थितीत पालकांनी सज्ज होण्याची गरज आहे. वयात आलेल्या मुला-मुलींना एकमेकांबद्दल आकर्षण असते, मात्र या वयात शिक्षण हेच ध्येय समोर ठेवावे. प्रेमाच्या भानगडीत पडू नका, असा सल्ला त्यांनी दिला. स्वतःबद्दल कधीही वाईट विचार करू नका. स्वतःप्रती चांगला भाव ठेवावा. मी चांगला आहे, मेहनती आहे, चांगले काम करू शकतो असा विचार करत राहा. आपण आनंदी राहिलो तर सर्व गोष्टी चांगल्या वाटतात, असे सांगून सकारात्मक विचार, संयम, शिस्त, ज्ञान, कठोर परिश्रम आणि आत्मविश्वास या बाबी यशाची गुरुकिल्ली असल्याचे त्यांनी सांगितले. याप्रसंगी सुनील रायठ्ठा यांनी युवा पिढीने मोठी स्वप्ने पाहावीत आणि या स्वप्नांचा पाठलाग करावा असे सांगून शिक्षकच विद्यार्थ्यांचे जीवन बदलू शकतात, त्यामुळे आपली नाळ शिक्षकांबरोबर जुळवून घ्यावी लागेल, असे ते म्हणाले. रोटरी क्लब ऑफ जालनाने स्वच्छतेबाबत विद्यार्थ्यांच्या माध्यमातून जनजागृतीस सुरुवात केलेली आहे. शालेय विद्यार्थी या अभियानात महत्त्वपूर्ण भूमिका निभावू शकतात. या उद्देशाने याप्रसंगी रोटरीच्या प्रकल्प प्रमुख वर्षा पित्ती आणि रोटरी क्लबचे अध्यक्ष डॉक्टर दीपक बगडिया यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधून आपला परिसर आणि शहर स्वच्छ ठेवण्याची साद घातली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उदय शिंदे यांनी केले, तर शेवटी उपस्थितांचे आभार रोटरीचे सचिव रवी भक्कड यांनी मानले. या कार्यक्रमाला तीनशे पन्नास विद्यार्थी उपस्थित होते. Video reporter Laxman Billore, K T V news, Marathwada.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.